नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत गव्हाचं पीठ आणि मैद्याचं पीठ. यामध्ये गूळ घालून मऊ आणि लुसलुशीत टम्म फुगलेली अशी पुरी बनवणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता पुरी जी आहे कशी टम्म फुगलेली आहे. तर इथे त्यासाठी आपण आता एक वाटी जे आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर एक वाटी आहे ते मी इथे मैदा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे नेहमी आपण साखरेचा पाणी यामध्ये टाकत असतो पुरी बनवताना पुरीच्या पिठामध्ये. तर इथे आज गूळ घालून इथे आपण पुरी जे आहे ते आता बनवणार आहोत. तर इथे मी गूळ जे आहे ते एक एक वाटी पाण्यामध्ये असं मिक्स करून घेणार आहे आणि हे जे पाणी आहे ते आता इथे या पिठामध्ये टाकून आपण पीठ जे आहे ते असं चांगलं घट्टसर असा गोळा करून घेणार आहोत. तर गूळ जे आहे ते तुम्ही गरम पाण्यामध्ये सुद्धा वितळवून घेऊ शकता. तर इथे मी अगदी नॉर्मल जे आपलं पाणी असतं त्यामध्ये तेच पाणी इथे घेतलेलं आहे. तर इथे पीठ जे आहे ते इथे गव्हाचं पीठ एक वाटी आणि मैदा जे आहे ते इथे एक वाटी असं मिळून मी इथे दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. तर इथे दोन वाटी पिठासाठी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर अगदी परफेक्ट असं एक वाटी पाण्याने इथे पीठ जे आहे ते इथे मळून होतं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी घालून इथे गुळाचं जे पाणी बनवलेलं आहे ते थोडं थोडं घालून इथे आपण पीठ जे आहे चांगलं असं मळून घेणार आहोत. तर इथे साखरेच्या जेव्हा पुऱ्या बनवतो तेव्हा अगदी कधी कधी ज्या असतात त्या कडक बनतात. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पुढे तुम्ही रेसिपी जी पुरीची आहे ते इथे पाहू शकता. तर इथे मी थोडं थोडं पाणी करून इथे पुरीचे पीठ जे आहे ते इथे मळून घेणार आहे. तर इथे तुम्ही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी गव्हाचं पिठाने सुद्धा इथे पुरी जे आहे ते इथे बनवू शकता. तर इथे मी दोन्ही पिठं सेम सेम प्रमाणात असं घेतलेलं आहे. तर इथे जास्त घट्टही नाही गोळा बनवायचा आणि जास्त सैलही नाही मळायचा. तर तुम्ही इथे पाहू शकता पीठ जे आहे ते परफेक्ट असं पुरीसाठी इथे मळून तयार झालेलं आहे. तर अगदी हलक्या हाताने पुन्हा एकदा याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर आता हे जे पीठ आहे ते आता आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी चांगलं असं झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून पीठ जे आहे चांगलं असं फुललं जाईल, त्यामध्ये हवा भरली जाईल पिठामध्ये. तर इथे पीठ जे आहे चांगला असा गोळा करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून देणार आहोत दहा ते पंधरा मिनिटांसाठी. तर इथे दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता पीठ जे आहे चांगलं असं फुललेलं आहे. तर हे पीठ जे आहे ते जास्त वेळही राहता कामा नये झाकून, अगदी दहा ते पंधरा मिनिटं जे असतात ते पुरेसं होतात या पिठासाठी. नाहीतर जास्त वेळ जर का तुम्ही ठेवलात तर इथे मैदा असल्यामुळे पीठ जे आहे ते जास्त पातळ होत जातं. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट असं दहा ते पंधरा मिनिटांनंतर पीठ आपलं पुरीसाठी जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता इथे आपण थोडं थोडं पीठ घेऊन पुरीसाठी जेवढा आपल्याला गोळा हवा हवा आहे, जेवढ्या साईजची आपल्याला पु पुरी बनवायची आहे त्याप्रमाणे इथे पिठाचे गोळे घेऊन छोटे छोटे गोळे बनवणार आहोत. तर इथे सर्व अशा प्रकारचे गोळे जे आहे सेम साईजचे इथे मी बनवून घेणार आहे. तर ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या गुळाच्या आहेत, तर त्यामुळे त्या पुऱ्या खाताना तुम्ही नॉनव्हेजसोबतसुद्धा अगदी आवडीने खाल अशा. आणि ह्या पुरीची जी चव आहे ती अप्रतिम आहे. साखरेच्या पुऱ्या तर आपण साखरेचं पाणी करून जेव्हा आपण पुऱ्या बनवतो, पिठामध्ये जेव्हा साखरेचं पाणी टाकतो आणि तेव्हा ज्या पुऱ्या बनवतो त्या पुऱ्यांची जी चव आहे आणि ह्या गुळाचं पाणी घालून ज्या पुऱ्या बनवलेल्या आहेत ह्यांची चव थोडी वेगळी असते, पण चवीला ह्या ज्या आहेत त्या साखरेच्या पुरीपेक्षा अप्रतिम अशा लागतात. तर तुम्हीसुद्धा अशा पुऱ्या ज्या आहेत त्या एकदा नक्की बनवून बघा. तर इथे सर्व पिठाचे जे आहेत ते इथे मी गोळे करून घेतलेले आहेत, सर्व सेम आकाराचे मी बनवलेले आहेत. तर इथे मैदा असल्यामुळे पीठ जे आहे ते गोळे जे आहे ते एकमेकांना चिक चिकटू नये यासाठी इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. तर इथे आता आपण पुऱ्या ज्या आहेत ते इथे लाटून घेणार आहोत. तर अगदी जास्त प्रेशर न देता पुरीच्या पिठावर इथे गोळ्यावर अगदी हलक्या हाताने इथे लाटून घ्यायचे आहे. पुरी जी आहे ती सर्व बाजूने स-, सारखी अशी लाटली जाईल अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पुरी जी आहे अशी गोल गरगरीत इथे लाटून तयार झालेली आहे. तर इथे एकाच बाजूला मी कढईमध्ये तेल घेतले तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे तेल जे आहे चांगलं असं गरम झालेलं आहे. तर तेल जे आहे ते मीडियम ते स्लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची. तर तुम्ही इथे पाहू शकता पुरी टाकल्याबरोबर कशी इथे फुललेले आहे. तर इथे जेव्हा पण तुम्ही पुरी बनवत असाल तर पुरी जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा झाऱ्याच्या साहाय्याने इथे टॅप टॅप करत राहायचं आहे पुरीवर, जेणेकरून पुरीमध्ये चांगली हवा भरली जाईल आणि पुरी ही फुगली जाईल. अशा प्रकारे पुरीवर असे थोडे थोडे थपके देत राहायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पुरी जी आहे ती चांगली अशी फुललेली आहे आणि तुम्ही पुरीची दोन्ही बाजू तुम्ही पाहू शकता अगदी खरपूस अशी खमंग अशी फ्राय झालेली आहे. तर जेव्हा पण तुम्ही पुरी जेव्हा तेलामध्ये सोडता तेव्हा असं टॅप टॅप करत राहायचं आहे पुरीवर. तर तुम्ही इथे पाहू शकता. आणि जेव्हा आपण दुसरी बाजू पुरीची शिजण्यासाठी पलटी करतो पुरीला तेव्हा झारा जो आहे तो पुरीवर असा ठेवून द्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्र-, प्रकारे पुरीवर झारा जो आहे तो ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून पुरी जी आहे ती व्यवस्थित अशी सर्व बाजूने फ्राय होईल अशा पद्धतीने कारण जेव्हा पण कोणी पण असं पुरी जेव्हा बनवतं तेव्हा काय होतं की पुरी जी आहे ती मध्यभागीच फ्राय होते आणि बाजूला जे असतं ते पूर्ण असं व्हाईट राहतं. तर पुरी जी असते ती बाजूला अशी चांगली शिजली जात नाही, फ्राय नाही होत चांगल्या प्रकारे. तर तुम्ही जर का असा झारा ठेवून जर का दिला पुरीवर, जेव्हा आपण पुरी पलटी करतो तेव्हा जर का झारा ठेवून दिला पुरीवर तर पुरी जी आहे ती सर्व बाजूने चांगली अशी फ्राय होते. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी काठोकाठ पुरी जी आहे ती इथे टम्म अशी फुलली जात आहे. तर तुम्ही पाहू शकता प्रत्येक पुरी जी आहे ती कशा प्रकारे इथे काठोकाठ फुललेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीच्या पुऱ्या एकदा नक्की बनवून बघा. तुमच्या पुऱ्या ज्या आहेत त्या अशा प्रकारे जर का तुम्ही बनवाल तर एकशे एक टक्के तुमची पुरी जी आहे ती फुलणारच. तर तुम्ही प्रत्येक पुरी जी आहे ती इथे पाहू शकत असाल कशी फुलत आहे. अशा पुऱ्या ज्या आहेत त्या चवीला अप्रतिम ज्या लागतात, गुळाच्या पुऱ्या ज्या आहेत त्या. तर इथे बघा प्रत्येक पुरी जी आहे ती कशी फुलत आहे, अगदी काठोकाठ आणि चांगली अशी फ्राय होऊन निघत आहे तेलातून. तर अगदी झटपट अशा या पुऱ्या इथे बनवून झालेल्या आहेत, चांगल्या अशा फ्राय करून झालेल्या आहेत, अगदी खमंग अशा आणि अगदी थंड झाल्यानंतर अगदी नरम अशा ह्या मऊ लुसलुशीत अशा पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत बनवून. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा, खूप चवीला अप्रतिम अशा लागतात या चव्या पुऱ्या ज्या आहेत त्या. बाय.